ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन बघणार आहे. याच्यासाठी आपण उंची घेतली आहे चौदा इंच, तेरा इंच तयार राहील आणि बॅक हुक घेणार आहोत, त्यामुळे ओपन बाजूला बघा आपण इकडे अर्धा इंच मार्क करून घेतलं आणि त्याच्यानंतर शोल्डरचं मेजरमेंट टाकलेलं आहे. शोल्डर साडे चौदा आहे तर त्याच्या अर्ध बरोबर आपण सव्वा सात इंच आपण शोल्डर घेतलेला आहे. गळा रुंदी चार इंच घेतली आणि बाहेर इकडे राहील ते आपली शोल्डर राहणार आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला अर्धा इंच शोल्डरच्या बाजूला म्हणजे मुंड्याच्या बाजूला स्लोप देऊन घ्यायचा आहे आणि हे आपण बेसिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुंडा खोलीसाठी सातवरती आपण मार्किंग घेतलेलं आहे. असा एक बॉक्स बनवून घ्यायचा आणि कोण्यातून अर्धा इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण चेस्टचं मेजरमेंट बघूया. चेस्टमध्ये आपल्याला चेस्ट आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, अर्धा इंच लूजिंग, साडेनऊवरती मार्क करायचं आणि त्याच्या बाहेर आपल्याला दीड ते पावणे दोन इंच आपण इथे एक्स्ट्रा घेणार आहोत. आणि यानंतर कंबर घेर आहे बत्तीस, बत चौतीस आहे, चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ, साडेआठमध्ये एक इंच टक्ससाठी प्लस केलं आणि टेप दुमडून टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. त्याच्या बाहेर इकडे दीड इंच शिलाई मार्जिन, या पद्धतीने बेसिक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे आहे हे आपण नेटमध्ये बनवणार आहोत. तर नेटमध्ये बनवताना आपल्याला नेटच्या आतमध्ये फक्त एक इंचाची स्ट्रीप आपल्याला हवी आहे. तर त्याच्यासाठी मी बघा शोल्डरकडून दोन इंचांवर मार्क करून घेतलं आणि ती लाईन आपण सरळ खालपर्यंत घ्यायची आहे. बघा जशी ड्रॉ केली आहे तशी. यानंतर आपल्याला गळा ट्रान्सपरंट बनवायचा आहे. तर हा गळा बनवत असताना आपल्याला वरून तुम्हाला जितक्या उंचीवर खाली गळा हवा आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. वर बोटनेक करणार आहोत, त्याच्यासाठी गळा रुंदी चार इंच आणि गळा उंची साडेतीन घेऊन एक बॉक्स बनवून घ्यायचा आणि यामध्ये पहिल्यांदा आपल्याला बोट नेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे पहिला आपण बोट नेकचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूला तुम्हाला जेवढा गळ्यामध्ये तुम्हाला गोल शेप हवा आहे तो शेप तुम्ही तुमच्या अंदाजाने, म्हणजे तुम्हाला खाली पाठीची पट्टी किती इंचांची हवी आहे, तीन इंच, चार इंच, दोन इंच, तेवढं खाली अंतर घेऊन मध्ये जो पोर्शन राहणार आहे तो तुम्ही कर्व शेप घेऊ शकता. तर इथे मी मला जितकं खाली अंतर हवं आहे साडेचार इंच ते घेतलं आणि त्याच्यावर जेवढा राहिलेला आहे पोर्शन त्याच्यामध्ये मी हा गोल शेप देऊन घेतला. आता बघा याच प्रमाणात आपल्याला मेन फॅब्रिक आणि नेटचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. तर हे तीनही फॅब्रिक मी कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने अरेंज करायचं हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला अगदी प्रॉपर व्यवस्थित हे ब्लाऊज कसं स्टिच केलेलं आहे हे अगदी व्यवस्थित कळणार आहे. हा आहे बॅक पार्ट. आपण याच्यानंतर फ्रंट पार्टसुद्धा मी याचा प्रिन्सेस कटमध्ये घेतलेला आहे, तोही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही बॅक डिझाईन आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप सुंदरपणे ही डिझाईन बनवता येणार आहे.
तर या पद्धतीने बघा आपण मेन फॅब्रिकचा सरळचा पोर्शन वर घेतला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि गळ्याकडच्या बाजूने आपल्याला पहिला पाव इंच किंवा त्याच्यापेक्षा एक सूत जास्त असं मार्किंग घेऊन मार्जिन घेऊन टीप देऊन घ्यायची, कट्स द्यायचे आणि हे फॅब्रिक आहे ते आतल्या बाजूला पलटायचं आहे आणि वरून काठाची टीप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने टीप देऊन घेतल्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर हे मोठी पाचची टीप देऊन आपल्याला जोडून घ्यायचं, एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि असे दोनही पोर्शन आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. चला हे दोन पोर्शन आपण तयार करून घेतले. आता हे समोरासमोर व्यवस्थित ठेवून सरळचा भाग वर येईल अशा पद्धतीने ठेवायचा आणि त्याच्यावरती नेट पसरवून घ्यायची आहे नेटमध्ये. आणि यानंतर आपल्याला बघा व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला साईडनी म्हणजे मुंड्याकडच्या बाजूनी आणि खालची पाठीची बॉर्डर अशी आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. पिनअप व्यवस्थित करून घ्यायचं म्हणजे आपला हा पोर्शन हलणार नाही आणि यानंतर ही व्यवस्थित आपण टीप देऊन घ्यायची आहे. बघा या पद्धतीने टीप देऊन घेतल्यानंतर बरोबर सेंटरला आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि जो मगाशी आपण गळ्याचा पोर्शन कट केला होता मधला तोच आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा आतल्या पोर्शन वाईज आपण कट करणार आहोत. जो आपण पाठीमागे डिझायनर गळ्याचा शेप दिलेला आहे त्यावरून आणि वरती बोटनेकचा शेप हा कट करून घेणार आहोत. हा आपला नेटमध्ये कट होणार आहे फक्त. तर बघा या पद्धतीने कट करून घ्यायचं, दोन पार्ट वेगळे करून घेतले आणि आता आपल्याला बघा या पद्धतीने पाठीचे टक्स देऊन घ्यायचे दोन्ही बाजूंना आणि यानंतर बघायचं आपल्याला खालच्या बाजूनी पट्टी लावून बघायचं, जर पोर्शन काहीसा तिरका होत असेल तर तो कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. यामुळे आपल्याला पाठीचा पोर्शन आहे तो अगदी सरळ लाईनमध्ये तयार होईल. त्यानंतर एक टीप चून द्यायची जिथे आपला टक्स आलेला आहे त्या पद्धतीने हे लावून घ्यायचं. खालच्या बाजूला आपल्याला आता इथे हुकपट्टी आपण ॲड करतोय. तर बघा या पद्धतीने डबल फोल्ड करून आतल्या बाजूला दुमडून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला आपण बघा या पद्धतीने थोडी मोठी पट्टी घ्यायची आहे. ही आपण आईची पट्टी बनवत आहे आणि ही सुद्धा या पद्धतीने डबल फोल्ड करून ही सरळच्या बाजूवर वरती आली पाहिजे या पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर हे लावून घेतल्यानंतर बरोबर दोन्ही इक्वल आहेत का बघून घ्यायचं, जर कोणी मोठी छोटी असेल तर कट करून घ्यायचं व्यवस्थित. आणि यानंतर आता आपल्याला तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत. तर बघा या पद्धतीने तिरक्या पट्ट्या काढून जोडून घेतल्या आणि आपल्याला आता हा नेटच्या फॅब्रिकला गोट देऊन घ्यायचा आहे.
तर गोट देत असताना व्यवस्थित गोट येईल यासाठी ओढाओढ करायची नाही. नॉट्ससुद्धा बघा इथे आपण इनव्हिजिबल लावणार आहोत, कशी लावली आहे ते बघून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि खूप सुंदर असा लुकसुद्धा आपल्याला इथे फिनिशिंगसहित देता येणार आहे. तर या पद्धतीने आपण हे लावून घेतलं आणि मध्ये मध्ये एक्स्ट्राचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा. नॉचेस देऊन घ्यायचे गळ्याला की ज्यामुळे गळा व्यवस्थित पलटला जाईल, खेचाखेची किंवा ओढा ओढल्यासारखा होणार नाही. नॉट्स नॉचेस द्यायला विसरायचं नाही. तर बघा या पद्धतीने जिथे आपण नॉट्स लावली होती तिथे व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही टीप देऊन घ्यायची आहे. नॉ नॉट्स लावली तिथे आपल्याला थोडा एक आतल्या बाजूला ना एक प्लेट्स घ्यायला लागते छोटीशी, म्हणजे मग तो पोर्शन अगदी व्यवस्थित तिथे मॅनेज होतो. तर या पद्धतीने ही गळ्याची आपण टीप देऊन घ्यायची. सेम पोर्शन आपल्याला अपोजिट साईडचाही तयार करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने दोन्ही पोर्शन तयार होतील आणि इथे नॉट्स लावून आपण ही डिझ पाठीचा भाग तयार केलेला आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नेटमध्ये ही डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही प्रेस करा आणि त्यानंतर ऑलवरती सेट करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि अशाच नवनवीन डिझाईन्स मी तुमच्यासाठी या चॅनलवरती अपलोड करत असते, त्या मिस होऊ नयेत यासाठी ऑल बटन नक्कीच प्रेस करून ठेवा. आणि अशाच अजून डिझाईन्स पाहायच्या असतील तर समोर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि व्हिडिओ पाहू शकता. आणि या आणि याच्या पुढचा व्हिडिओ हा आपला फ्रंट पार्ट असणार आहे, प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि त्याचबरोबर अर्ध्यापर्यंत नेट आहे, तोही पाहायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.